MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता दिंडीचे आयोजन. नगर परिषद पांढरकवडा मार्फत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 हा स्वच्छता पंधरवाडा संपूर्ण शहरात राबवण्यात येत आहे. त्यानिमित्त दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छता दिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडी उत्सवात बाबासाहेब देशमुख महाविद्यालय, श्री शिवरामजी मोघे महाविद्यालय, राजर्षी शाहू विद्यालय, KES high school यासह नगर परिषदेच्या सर्व शाळा, तेथील विद्यार्थी विद्यार्थिनीसह तेथील सर्व शिक्षक, प्राध्यापक व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या दिंडी उत्सवाचे नेतृत्व गुरुदेव सेवा मंडळ उमरी यांनी केले. तेव्हा गुरुदेव सेवा भजन पथकाचे प्रमुख श्री गुप्ताजी यांनी संत गाडगे बाबाजी हुबेहूब वेशभूषा रेखाटून लक्ष वेधून घेतले व संपूर्ण शहर वासियांना स्वच्छतेचा संदेश पोहोचवला. स्वच्छता दिंडीचे आयोजन नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय ज्ञानेश सोनवणे यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनात नगर परिषद अग्निशमन विभाग यांच्यासह नगर परिषदेच्या सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी, शिपाई वर्ग, सफाई कर्मचारी तथा कंत्राटी कर्मचारी सहभागी होते. स्वच्छता दिंडीला सुरुवात करण्यापूर्वी नगर परिषद कार्यालय परिसरात सर्व उपस्थितींनी स्वच्छता प्रतिज्ञा घेतली. या प्रसंगी महात्मा गांधी व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून सकाळी 9 वाजता स्वच्छता दिंडी मार्गस्थ झाली. तेव्हा बिरसा मुंडा चौक, अग्रसेन भवन, आठवडी बाजार मेन लाईन ते तहसील चौक, बसवेश्वर चौक ते वसंतराव नाईक चौक अशा विविध मार्गाने प्रस्थान करून शेवटी नगर परिषद कार्यालय येथे दिंडीची सांगता झाली. या उत्सव कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद पुंगुरवार सर यांनी केले, तर मुख्याधिकारी यांनी सर्वांना संबोधित करताना स्वच्छतेचे महत्त्व पटवून सर्व उपस्थितांचे आभार मानले. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना केळी व बिस्किटे वाटप करण्यात आले. या स्वच्छता उत्सव कार्यक्रमासाठी नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.